आता या दोघींचं काय चाललंय बघू. सौम्या,
अहो ती प्रश्न उत्तर लिहिती, तिला सांगावं लागतंय बसून इथं.
होय, अभ्यास करत बसली तू?
हम्म.
हो.
काय लिहिते?
प्रश्न उत्तर स्वाध्याय.
स्वाध्याय लिहिते होय. कशाचा? बालभारती इयत्ता चौथी भाग एक.
हा.
नुसती लिहिते का त्याचं पाठांतर बी करते?
पाठांतर पण करते.
करते का पाठांतर?
हा, हा बघा ही.
बर बरं बरं, असाच अभ्यास कर. तू बसली इथं, स्वयंपाक काय केला का नाही?
अहो भाजीलाच काय नाही, त्यामुळे बसले निवांत.
मग
भाकरीन भात केलाय बघा, भाजीला घरात काहीच नाही, काहीच नाही भाजीला.
काहीच नाही? मग काय भाजी बनवायची ग?
एक काम करा ना, अर्धा किलो जाऊन चिकन घेऊन या, चिकन करते.
हां,
काहीच भाजीलाच नाही तर काय करू मी तरी?
अगं बाजार दिवशीच लय हे आणलंय की भाजीला मी.
अहो आणले तुम्ही, पण संपले की नाही?
हां,
आता खाणारे माणसं घरात काय कमी आहेत का सांगा बरं?
तवर संपवून टाकलं.
अव पप्पा, भाजीला सगळं हाय, पण मम्मी खोटं बोलती, तिला चिकन खाऊ वाटतंय ती सांगते का ती?
होय, हाय होय भाजीला घरात.
हा, सगळं हाय, तुम्हाला दाखवते मी.
आणि हिला चिकन खा वाटलंय का?
हा,
राहून दे, काय दाखवायची गरज नाही. कोण चौकट पण करायला लावलेलं का तुला?
सगळ्या फ्रीज मध्ये भाजीपाला हाय की.
असू दे ना, मग तुला काय करायचंय? मी चिकन आणायला लावत होते ना त्यांना.
म्हणजे हे थापा हाणून चाललंय काय तुझं चिकन खायच्यासाठी?
ते वांग बटाटा मला नाही खाऊ वाटत.
अगं खायचं असतंय, चांगलं असतं शरीराला, भाजीपाला खाल्ल्याला चांगला असतो.
अहो तुम्हाला माहित नाही, चिकन, अंडी, मटन, मासे खाल्ले ना अंगातलं कॅल्शियम वाढतं आपल्या आपल्या शरीरात जे कॅल्शियम कमी पडत असतं ना, मग ते अंडे मटन खाल्लं ना ते आपल्या शरीराची झीज भरून निघत असते.
हम्म. हम्म.
तुम्हाला माहित नाही, त्यामुळं आपल्या हिचं काय ऐकू नका. जा चिकन घेऊन या.
तुझ्या शरीराची कुठं झीज झाली ग बाई?
अहो माझे नाही झाले, तुमचे झाले की.
माझी तर कुठं झाली हो?
नाही नाही तुम अहो काहीच खात नाही तुम्ही, अर्धे भाकर खाताय ना उठताय.
मला तर तुझी तर कुठं झीज दिसा नाही झालेली, आणि कशाला म्हणते?
पप्पा तर सगळं खात्यात.
अहो मला चिकनच आवडत नाही, मी खातच नाही चिकन, मला अजिबात चिकन आवडत नाही. मी तुमच्यासाठी म्हणते हो, तुमच्यासाठी, ह्या पोरांसाठी जा चिकन आणा.
होय,
मला नाही आवडत बाई चिकन अजिबात.
मग काय खाते काय खाते मग तू चिकनमधलं?
मी चिकनचं नुसतं रसा रसा खाते.
हां, आणि मटन मटन?
हा मटन मटन ताटात काढून ठेवलेलं असतंय, तुम्ही बघत नाही होय ताटात माझे चिकन दिसतं परत मी हात धुतल्यावर.
हां हां, बराबर आहे ते, बराबर. ते परत सगळी माणसं झोपली की गपचूप खाते, आहे का नाही?
अहो मला आवडत नाही चिकन, तुमच्यासाठी म्हणते ना मी. मला काय करायचं बाई, राहून द्या, खा वांग बटाटा. उलट मी तुमच्यासाठी चांगल्या वेळेस सांगत होते.
अगं भाजीपाला खात जा, भाजीपाला. होय सौम्या, शाळेत पण सांगतात का नाही भाजीपाला खा म्हणून?
हा,
अहो मी पेपरला वाचलंय.
काय सांगतात खा?
भाजीपाला खाऊन रक्त वाढतं.
बघ ऐक ऐक,
अहो तुम्हाला माहित नाही, मी पेपरमध्ये वाचलंय, पेपरला वाचलंय मी.
काय चिकन खा मटन खा
चिकन खा, मटन खा, अंडी खा, मासे खा, शरीरातलं कॅल्शियम वाढतं.
पप्पा, पेपरला असं काय नसतं येत, मम्मी म्हणतच म्हणती तिच्या.
म्हणतच म्हणते ना.
हा,
बघ ऐक, पोरगी काय सांगते.
ती लहान आहे, तिला काय कळतं, तिला वाचा येत नाही, लिहायला येत नाही, काहीच येत नाही तिला.
अगं सरळ सांग ना, मी आज भाजी बाया ही करत नाही, मला चिकनच खायचं आहे म्हणून.
अहो सांगायला काय, मला आवडतच नाही चिकन तर काय, मला आवडतच नाही चिकन, मी खातच नाही चिकन.
होय होय होय. मग भाज्या घरात असताना का म्हणून सांगते तो चिकन आणा म्हणून? करायची ना भाजी. काय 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 सौम्या, भाजीला काय काय घरात?
अहो तुम्ही किती खराब व्हायला लागला, तुम्हाला काय माहित नाही किती खराब व्हायला लागलात तुम्ही.
चला तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला मी भाजीपाला दाखवते.
हा काय काय आहे
अं, दोडका हाय, भेंडी हाय, कोबी हाय, फ्लावर हाय, को
बघा मित्रांनो.
काय अहो तिला का बसत नाही, तिला मी म्हणते अभ्यास कर म्हणते, अभ्यास कर.
तिला का ग बसावती तू? हा अभ्यास कर मग. ह्याच्यात दिसतंय ना मला, तू गपचूप तिला अशी करती, दमदाटी करते ती.
अहो जा चिकन घेऊन या, ह्याचं काय ऐकत असता तुम्ही?
होय अगं तू कर संध्याकाळचं आपलं हे काय असेल ते भाजीपाला कर घरातला.
जेवायचं का नाही तुम्हाला संध्याकाळी तेवढं सांगा.
दोडका पण हाय, वांग हाय.
तुम्हाला खायचं का नाही चिकन? तुम्ही खराब व्हायला लागला तो माझं काय नाही.
अगं मी कशाने खराब झालो? मी दष्टपुष्ट आहे बघ काय का. हम्म.
अहो काही स्वामी किती खराब झाले
काय सौम्य कशाने खराब झाली? सौम्य तो खराब झाली का?
ती श्राव्या, तुम्ही तुम्ही खराब झाले तो सगळेच.
नाही.
बघाय का.
जा चिकन घेऊन या. माझं काय, मी खातच नाही चिकन, मला आवडतच नाही चिकन, हा प्रकार आपल्याला आवडतच नाही बाबा. ते अंडी मटन चिकन माझ्या तर लय डोक्यात जातं. ते अंडी मटन चिकन बघितलं ना असं घरात तर बाई माझ्या अंगावर काटा फुटतो.
बरं मित्रांनो तुम्हीच सांगा बरं, चिकन मटन खाल्लेलं चांगलं का भाजीपाला खाल्लेला चांगला, हिरवा पाले भाज्या खाल्लेला चांगला सांगा.
मी आता सांगितलं का नाही, मला चिकन मटन अंडी बघितलं ना असं अंगावर काटा फुटतो. मला अजिबात आवडत नाही ते चिकन मटन. तुम्हाला खायचं असलं खा, नाही तर राहून दे बाई. मी तुमच्यासाठी म्हणते,
बरं आणतो बा मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जातो चिकन आणायला. बाया घरात हे भाजीपाला आहे तरी नको म्हणते भाजीपाला खायला, हिला चिकन मासं मटन अंडीच पाहिजेत.
तुमच्यासाठी म्हणते हो मी. अहो तुमच्यासाठी म्हणते मी, तुमच्यासाठी.
हा माझ्यापाशी.
मला अजिबात आवडत नाही चिकन चिकन. हे कसलं ते चिकन कोण खाते?
चला मित्रांनो जाऊ चिकन आणाय.